नमस्कार, Mohinita's Kitchenमध्ये मी आज तुम्हाला करून दाखवते आहे पितृपक्ष स्पेशल अशी थाळी. बऱ्याच भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही थाळी बनवली जाते. कोण कांदा लसूण वापरतं, कोणी वापरत नाही. पण आज मी तुम्हाला जशी आमच्याकडे बनते किंवा आमच्या घरी बनते त्या प्रकारे तुम्हाला आज बनवून दाखवलेली आहे. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या भाज्या बनवताना आपण एक छोटीशी पूर्वतयारी करून घ्यायची. तर त्यासाठी तर सगळ्यात पहिलं मी मेथी स्वच्छ निवडून अशी धुवून घेतलेली आहे. तसंच 2 उकडून घेतलेले बटाटे आणि इथं गवार मी घेतलेली आहे. गवारची फक्त आपण देठं काढून घ्यायची, त्याचे तुकडे करून नाही घ्यायचे. आणि तसंच इथं मी काशीफळ भोपळा घेतले आहे, ते सुद्धा असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि हे देठं आहेत ह्याचा एक वेगळाच मान असतो पितृपक्षामध्ये. आणि इथं कारलीसुद्धा मी थोडेसं वाफवून घेतलेले आहेत. आणि तसेच एक वाटण मी घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, मिरची आणि थोडेसे जिरं घेऊन त्याची मिक्सरलाची पेस्ट करून घेतली. आणि इथं असं मी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे भाजींमध्ये घालण्यासाठी. तर इथं असं आपण सगळ्यात पहिलं बनवतो आहे मेथीची भाजी. तर त्यासाठी इथं मी थोडंसं तेल घालून घेतलं पॅनमध्ये आणि तेल चांगलं गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे बनवून घेतलेलं हे वाटण. तर साधारण 1 चमचा असं मी वाटण इथं वापरलेलं आहे आणि ते छान असं परतून घ्यायचं आणि मस्त हे वाटण परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायची आहे मेथीची भाजी. आणि इथं अशी ही मेथीची भाजी आपण बारीक गॅसवर चांगली अशी परतून घ्यायची. तर इथं अशी ही मेथीची भाजी परतून होईपर्यंत मी ते एका दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेते. आणि इथं आता आपण कारल्याची भाजी परतायला घेऊ. तर सगळ्यात पहिलं असं आपण ही भाजी ते ठेवून घेऊयात. आणि आता ह्या गॅसवर आता मी दुसरा एक पॅन ठेवून घेते. असं केल्यामुळं आपला वेळ वाचतो आणि पटापट असं आपला स्वयंपाक तयार होतो. आणि ह्यामध्ये सुद्धा मी असं थोडंसं तेल घालून घेते. तेल कमी कमीच घालायचं कारण भाजीसुद्धा क्वांटिटीला खूप कमी असतात. तर ही मेथीसुद्धा आपण अधूनमधून छान अशी परतून घ्यायची आहे. आणि इथं तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी घालून घेतली थोडीशी मोहरी, बनवून घेतलेलं हिरवं वाटण, छान ते वाटण असं परतून घ्यायचं आहे. आणि तसंच मी यामध्ये घातला पाव चमचा असं हळद आणि शिजवून घेतलेली कारली. म्हणजे कारली मी फक्त 10 मिनटं गरम पाण्यामध्ये छान अशी उकळून घेतलेली आहेत, म्हणजे पटकन ती शिजतात आणि आपला वेळ वाचतो. आता यामध्ये मी घालती आहे चवीनुसार मीठ. आणि तसंच आपण मेथीच्या भाजीमध्ये सुद्धा सुरुवातीला मीठ घातलेलं नव्हतं, त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालून इथे घेऊ. आणि आता ह्या दोन्हीही भाज्या आपण छान त्याच्यामध्ये मीठ असं मिक्स करून परतून घेऊया 2-1 मिनटं. तर इथं अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे आणि अशी ही भाजी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मी इथं अशी एक मोठी प्लेट घेऊन त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या काढून घेणार आहे. तर सगळ्यात पहिलं आपण ही कारल्याची भाजी काढून घेऊयात. तसंच इथं मेथीसुद्धा खूप मस्त अशी परतून झाल्याच्या नंतर तीसुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते आहे.
आणि परत आता मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आणि ह्यामध्ये आता आपण बनवतो आहे देठाची भाजी. तर तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी घालून घेते आहे 1 चमचा हे बनवून घेतलेलं हिरवं वाटण आणि हे वाटणसुद्धा छान परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं हळद आणि तसंच हे शिजवून घेतलेले देठं 2-1 मिनटं आपण हा मसाला परतून घेऊ आणि जे आपण देठं ते शिजवून घेतलेली आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. प्रत्येक भाजीला आपण एकच मसाला वापरलेला आहे, पण प्रत्येक भाजीची चव ही वेगळी असते, म्हणून सगळ्या भाज्या ह्या वेगळ्या लागतात चवीला. आणि देठंसुद्धा आपण 2-1 मिनटं छान ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तसंच मी यामध्ये घातले चवीनुसार असं मीठ. तर इथं अशी आपली मस्त अशी देठंसुद्धा छान परतून झालेले आहेत. ही भाजी एक विशेष भाजी आहे, म्हणजे ही कोणी खाऊ किंवा कोणाला न आवडू पण ही नैवेद्यामध्ये बनवलीच जाते. आणि अशी देठंसुद्धा आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि ह्या पॅनमध्ये आता आपण बनवायला घेऊयात भोपळ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी. तर थोडंसं तेल घालून मी ते छान गरम करून घेतलं आणि त्यामध्ये आता मी घातलेली आहे थोडीशी मोहरी. मोहरी मस्त तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे बनवून घेतलेलं हिरवं वाटण. तुम्ही या हिरव्या वाटणाच्या ऐवजी इथे लाल मिरची पावडर वापरून ही भाजी करू शकता, तशी पण खूप छान होते. आणि इथं मी घालती आहे अगदी पाव चमचा अशी हळद आणि असं हे वाटण आपण छान 2-1 मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि मग यामध्ये आपण घालून घेऊया छान असे बारीक कट करून घेतलेले भोपळ्याचे तुकडे आणि हे आपण मस्त असे एकत्र करून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये आता मी थोडंसं मीठ घालून घेतलं आणि झाकण ठेवून ती आपण शिजवून घ्यायची आहे. आणि परत एकदा मी पॅन गरम करत ठेवून त्याच्यामध्ये घालती आहे 3 ते 4 चमचे तेल. इथं आपण बटाट्याची भाजी करतो आहोत आणि त्यात मी आता घातलं मोहरी, कढीपत्ता आणि तसंच उभा चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा. बटाट्याच्या भाजीमध्ये असा कांदा घातला की चव त्याची खूप छान लागते आणि हा कांदासुद्धा आपण बारीक गॅसवर छान असा परतून घ्यायचा आहे. आणि तसंच मी ह्याच्यामध्ये घातलं 1 चमचा हे बनवून घेतलेलं वाटण, ते सुद्धा आपण छान असं परतून घेऊया भाजीमध्ये. 2-1 मिनटं हे दोन्हीसुद्धा आपण छान असं परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये घातलं पाव चमचा अशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठसुद्धा आपण ह्याच्यामध्ये छान असं एकत्र करून घेऊ. आणि मी यामध्ये आता घालती आहे शिजवून घेतलेला बटाटा. तर इथं अशी बटाट्याची भाजी आपण बारीक गॅसवर छान अशी परतून घ्यायची आहे. आणि इथे असा बटाटा छान परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं. ओलं खोबऱ्यामुळं छान अशी चव येते बटाट्याच्या भाजीला. आणि ही भाजीसुद्धा आपण 2-1 मिनटं परतून त्या सेम प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊयात.
आणि तसंच इथं लाल भोपळ्याची भाजीसुद्धा झालेली आहे, मस्त शिजलेली आहे. आणि आता मी ह्यामध्ये घालते थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं ओलं खोबरं आणि परत एकदा आपण ती छान अशी एकत्र करून घेऊ. आणि ही भाजीसुद्धा आता आपण त्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता आपण बनवून घेऊयात गवारीची भाजी. तर त्यासाठी मी पॅनमध्ये असं तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मी घातली थोडीशी मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा असे वाटण, थोडीशी हळद घालायची आहे आणि हे वाटण आपण छान असं परतून घ्यायचं आहे तेलावरती. इथं मस्त असं वाटण परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण ती गवार घालून घ्यायची. इथं मी गवार थोडीशी वाफवून घेतलेली आहे, पण तुम्ही हवं तर तशीच ती वापरू शकता आणि नंतर ती छान बारीक गॅसवर झाकण ठेवून छान परतून घेऊ शकता. तसंच मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि 5-1 मिनटं छान अशी गवार परतून घेतली. आणि आता यामध्ये घालायचं आहे 2 चमचे असं नारळाचा चव आणि भाजी आपण छान बारीक गॅसवर परतून घ्यायची आहे. आधी आपण गवार वाफवून घेतल्यामुळं भाजी अगदी पटकन अशी झालेली आहे आणि ही भाजीसुद्धा आपण त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि इथं अशा आपल्या ह्या सगळ्या ज्या भाज्या लागतात नैवेद्यासाठी त्या तयार झालेल्या आहेत. त्या सगळ्या भाज्या मी असे एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही ते बघू शकता. 6 प्रकारच्या इथंच आपण भाज्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण बनवूयात कढी. तर कढी बनवण्यासाठी इथं मी 1.5 ग्लास पाणी घेऊन त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे असं दही घालून घेतली आहे. तुम्ही हवं तर ताकाची कढीसुद्धा बनवू शकता. आणि 2 चमचे असं दही घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा असं बेसन आणि हे तिन्ही आपण खूप छान असं एकत्र करून घ्यायचं. रवीने आपण त्याला छान घोटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्याकडे विस्क असेल तर त्यांनीसुद्धा करून घेऊ शकता, पण मी आता असं रवी वापरून त्याला छान असं घुसळून घेते आहे. आणि आता ह्याला आपण फोडणी देऊ. तर फोडणी देण्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी असं तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये घातलं मोहरी, कढीपत्ता, बनवून घेतलेलं वाटण. 2-1 मिनटं छान हे असं वाटण परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालून घेतली आणि मस्त असा मसाला असं परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण बनवून घेतलेलं ते दह्याचं मिश्रण घालायचं आहे आणि बारीक गॅसवर छान ही कढी आपण शिजवून घ्यायची किंवा उकळून घ्यायची आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये अशी कढी तयार होते.
आणि इथं असं कढीला छान उकळी आल्याच्या नंतर त्यात मी घातलेलं आहे थोडंसं चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि इथं अशी आपली कढीसुद्धा तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी कढी आपली बनते. कढी झाल्याच्या नंतर इथं आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊ. तर त्यासाठी इथं मी थोडंसं तेल घालून घेतलं पातेल्यामध्ये, थोडी मोहरी घालायचं, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि हे दोन्हीही छान तडतडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे ठेचून घेतलेला 7 ते 8 पाकळ्या असा लसूण आणि लसूणसुद्धा आपण छान परतून घ्यायचा. तसंच मी यामध्ये घातलं 3 ते 4 असे कढीपत्त्याची पानं, थोडीशी आपण ह्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायची आहे. तर इथं मी अगदी पाव चमचा असं ह्याच्यामध्ये हिंग घालून घेते. तसंच ह्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा असं हळद आणि छान अगदी मस्त असं हे फोडणी आपण परतून घ्यायची आणि फोडणी छान परतून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे शिजवून घेतलेली डाळ. तर इथं मी अशी डाळ छान अशी घोटून घेतलेली आहे आणि ती शिजवलेली डाळ आता आपण ह्या फोडणीमध्ये घालून घेऊयात. वरणामध्ये पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ वरण लागतं तसं तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. आणि तर अशी वरण छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी घालते आहे चवीनुसार असं मीठ. तर साधारण 1 ते 1.5 चमचा इथं मी छोटं असं मीठ इथं घालून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान असं हे वरण आपण बारीक गॅसवर उकळून घ्यायचं आहे. तर इथं असं झटपट अगदी मस्त असं वरणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला इथे मी करून दाखवती आहे कांदा भजी. तर त्यासाठी इथं मी बाउल घेऊन त्याच्यामध्ये 1 वाटी असं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाव चमचा असा जिरं, पाव चमचा ओवा घालून घ्यायचा आणि तसंच ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे अर्धा चमचा असं हळद. तुम्ही हवं तर हळद ही स्किप करू शकता, कुणालाच खूप जास्त डार्क रंगाची भजी नाही आवडत त्यांनी नाही घातली तरी हरकत नाही आहे. आणि अर्धा चमचा असं इथं मी धने पावडर घेतलेली आहे आणि तसंच ह्याच्यामध्ये आता मी घालती आहे मध्यम आकाराचा कांदा बारीक उभा चिरून घेतलेला आणि त्याला असं मोकळा करून घेतलेला आहे मी. तसंच ह्यामध्ये घालायचं 2 मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपण जसं भज्यांसाठीचं मिश्रण करतो अगदी त्याच प्रकारे मिश्रण आपण भिजवून घ्यायचं आहे. आणि इथं असे मिश्रण छान एकत्र केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता मी घालते आहे चवीनुसार असं मीठ. तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये थोडासा सोडासुद्धा वापरू शकता, पण मी आज इथं सोडा वापरत नाही आहे. आणि हे असं मिश्रण आपण छान एकत्र करून घेतल्याच्या नंतर लगेच आपण ह्याचे भजी बनवायला घेऊ. तर इथं तेल छान गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आता मी भजी सोडते आहे आणि मध्यम गॅसवर आपण हे भजी दोन्ही बाजूने छान सोनेरी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि इथं असं हे भजीसुद्धा दोन्हीही बाजूनी मी छान अगदी सोनेरी तळून घेतलेले आहेत. आणि असे भजी आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि परत आता ह्याच तेलामध्ये आता मी कुरडई तळून घेते. तर इथंच मी गव्हाची कुरडई वापरलेली आहे.
आणि कुरडईसुद्धा मस्त अशी फुललेली आहे, छान ती तळून झालेली आहे. आणि आता ही सुद्धा आपण काढून घेऊयात. आणि आता ह्याच कढईमध्ये परत मी तळून घेते आहे पापड. तर इथं मी तांदळाचा पापड असा घेतलेला आहे, मस्त असं फुलतो हा पापड, तुम्ही इथे बघू शकता. आणि असा पापडसुद्धा आपण छान असं नितळून घ्यायचा. तर इथं असं आपल्या सगळ्या रेसिपी छान बनवून झालेल्या आहेत. आणि आता ह्या प्लेटमधलं एकतर आळूची वडी, पाटवडी आणि तांदळाची खीर ती मी आधीच पोस्ट केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर इथं अशी पितृपक्ष स्पेशल थाळी आपली तयार झालेली आहे. मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न केलेला आहे. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयास अजून छान नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपीसह. Thank you.